नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
अपंग सामाजिक विकास संस्था श्रीरामपूर व आसान दिव्यांग संघटना महाराष्ट्र आणि प्रांत कार्यालय श्रीरामपूर आयोजित अपंग सामाजिक विकास संस्थेचे चेअरमन संजय सावळे सर यांच्या वाढदिवस निमित्त दिव्यांगांकरिता मोफत पिठाची गिरणी वितरण व तीन चाकी सायकल वाटप कार्यक्रम. उद्घाटक माननीय श्रीनिवास बिहानी, उपनगराध्यक्ष, नगर परिषद श्रीरामपूर. अध्यक्षता माननीय सौ सारिका कुकुलोळ, सरपंच, ग्रामपंचायत. प्रमुख उपस्थिती माननीय बाबासाहेब दिघे, माननीय शरद नवले, माननीय संदीप मगर, माननीय प्रेमचंद्र कुकुंजोळ, माननीय गणेश पिंगळे. आयोजक माननीय वर्षा गायकवाड, सचिव, अपंग सामाजिक विकास संस्था श्रीरामपूर. माननीय मुस्ताकभाई तांबोळी, माननीय सौ स्नेहा कुलकर्णी, माननीय सुनील कानडे, माननीय विश्वास काळे, माननीय सौ साधना चुडीवाल, माननीय सौ विमल जाधव, माननीय सुनील शिंदे, माननीय विकास सावळे, माननीय महेंद्र दिवे, माननीय हकीम सय्यद, माननीय जनार्दन पुजारी. नक्षत्र कलेक्शन, मेन रोड, श्रीरामपूर. दिव्यांगांकरिता ई व्ही एम मशीन प्रात्यक्षिके. स्थळ दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस, वेळ सकाळी ठीक नऊ वाजता. शुभमंगल कार्यालय, दत्त नगर रोड, आशा आगाशे नगर, श्रीरामपूर. धन्यवाद.
नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं.
कोल्हापुरात होणार दिव्यांग भवन, महापालिकेचा ड्रीम प्रोजेक्ट, पश्चिम महाराष्ट्रातील पहिलेच भवन. मनपातर्फे प्रत्येक वर्षी अर्थसंकल्पात दिव्यांगांसाठी पाच टक्के तरतूद. तीन मजली दिव्यांग भवन, एकूण खर्च एक कोटी एकाहत्तर लाख.
सोळा हजार चौरस फूट बांधकाम. कोल्हापुरात सत्तावीसशे दिव्यांगांची नोंद. चाळीस ते सत्तर टक्के दिव्यांगांना महिना एक हजार रुपये अनुदान. सत्तर टक्केवर दिव्यांगांना महिना पंधराशे रुपये अनुदान. कुष्ठरुग्ण बांधवांना महिना पंधराशे रुपये अनुदान. दिव्यांग बांधवांना विवाहासाठी एकवीस हजार अनुदान. मृत दिव्यांगांच्या बांधवांच्या कुटुंबियांना तीस हजार अनुदान. कोल्हापूर, सतीश सरीकर. दिव्यांग बांधवांना सर्व सुविधा एका छताखाली मिळाव्यात यासाठी पश्चिम महाराष्ट्रातील पहिलेच दिव्यांग भवन Training Institute for Disable People कोल्हापुरात साकारणार आहे. महापालिकेने एक कोटी एकाहत्तर लाख स्वनिधीतून दिव्यांग बांधवांसाठी हा ड्रीम प्रोजेक्ट हाती घेतला आहे. बारा हजार चौरस फूट जागेत अनोखे भवन उभारण्यात येणार आहे. दिव्यांग बांधवांचे गेल्या अनेक वर्षांपासूनचे स्वप्न सत्यात उतरणार आहे. कोल्हापूर सुमारे सत्तावीसशे दिव्यांग बांधव आहेत. महापालिकेच्या वतीने त्यांना विविध सुविधा देण्यात येत आहेत. दरवर्षी अर्थसंकल्पात दिव्यांग बांधवांच्या उन्नतीसाठी पाच टक्के निधी राखीव ठेवला जातो. त्या अंतर्गत दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाच्या अर्थसंकल्पात पाच कोटी निधी दिला आहे. या निधीतून शहरातील बेलबाग, मंगळवार पेठ तीन मजली भव्य असे दिव्यांग भवन बांधले जाणार आहे. यात दिव्यांग बांधवांना ट्रीटमेंट, शैक्षणिक आणि मनोरंजनात्मक अशा सर्व सुविधा असतील. इमारतीचे बांधकाम एकूण सोळा हजार चौरस फूट आहे. पहिल्या मजल्यावर आवाजाच्या सहाय्याने medical treatment centre, physiotherapy centre, cultural hall, wheelchair repair and sale shop, consulting room असेल. पहिल्या दुसऱ्या मजल्यावर indoor game, gym, conference hall, brain tips workshop, meditation, counselling and legal support centre तसेच तिसऱ्या मजल्यावर museum room, speech therapy, simulation room, lounge room आदी असेल. दिव्यांग बांधवांसाठी महापालिका दरवर्षी बजेटमध्ये पाच टक्के निधीची तरतूद करत आहे. दिव्यांग बांधवांची भवन बांधण्याची मागणी होती. त्यानुसार जागा, इमारतीचा प्लॅन मंजूर झाला आहे.
निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन काम सुरू होईल. दिव्यांग बांधवांना सर्व सुविधा एका छताखाली मिळतील. दिव्यांग कक्षही त्या इमारतीत स्थलांतरित केला जाईल. रवींद्र अडसूळ, अतिरिक्त आयुक्त, महापालिका. गेल्या अनेक वर्षापासून दिव्यांग बांधवांसाठी भवन बांधावे अशी मागणी आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी प्रशासनाने लवकरच प्रक्रिया पूर्ण करून काम सुरू करावे. देवदत्त माने, दिव्यांग बांधव. धन्यवाद. अपंगांना निराधार योजनेचे मानधन दरमहा पाच हजार रुपये करा. दिग्रस. देशातील सर्वात गरीब घटक अपंग असून या घटकाचा जलद गतीने विकास व्हावा. केंद्र व राज्य सरकारने अनेक योजना व सवलती सुरू केल्या आहेत. हा घटक अजूनपर्यंत विकास व पुनर्वसनापासून वंचित राहत आहे. अपंगांची नवसंजीवनी असलेली निराधार योजना असून या योजनेच्या तुटपुंज्या रुपये पंधराशे दरमहा मानधनावर अपंग बांधव एक महिना कसा तरी उदरनिर्वाह करीत आहे. अनेक राज्यामध्ये योजनेचे मानधन तेथील स्थानिक स्वराज्याचे दुप्पट तिप्पट वाढविले आहे. परंतु महाराष्ट्र राज्य प्रगतशील राज्य असून सुद्धा अपंगांचे मानधन वाढविण्यास करीत आहे. मानधन वाढीसंदर्भात अनेक आंदोलने केली व त्या संदर्भात मंत्रालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी संघटनेच्या निराधार दुर्लक्ष पदाधिकाऱ्यांसोबत बैठकसुद्धा घेतल्या, परंतु प्रत्येक वेळी आश्वासन देऊन अपंगांची दिशाभूल व फसवणूक केल्या जात आहे. राज्य सरकारने अपंगांच्या निराधार योजनेचे मानधन दरमहा पाच हजार रुपये करण्यात यावे. यासाठी त्वरित कार्यवाही करण्यात यावी. यासाठी अपंग जनता दल सामाजिक संघटनेच्या वतीने राज्य कार्याध्यक्ष जाकीर शेख यांच्या नेतृत्वात बुधवार दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी मुंबई मंत्रालयावर राज्य कार्यकारिणीसह अपंगांचे सामूहिक आत्मदहन आंदोलनाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व अपंगांनी न चुकता या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन अपंग जनता दल सामाजिक संघटनेचे राज्य यवतमाळ जिल्हा अध्यक्ष दीपक जाधव यांनी एका अधिकृत पत्रकाद्वारे जाहीर केले आहे. धन्यवाद.